Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरात आज दिनांक 3 जून रोजी विविध भागामध्ये चोरांनी धुमाकूळ माजलेला आहे. या ठिकाणी 3 ते 4 ग्रस्त तक्रार देण्यासाठी आलेले, यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
उद्धव गुलाब पवार, कावी. मोबाईल चोरी गेला साहेब. हा किराणा दुकान शिवाजी पुतळ्याच्या अलीकडे.
बरं.
13,000चा.
बरं, तुम्ही बघितलं का त्याला, चोराला?
नाही साहेब, बघितलं नाही. मग ते कंप्लेंट द्यायसाठी आलो साहेब.
कंप्लेंट द्यायला.
हप्त्यावरचा मोबाईल आहे, ते हप्ते पण भरायचे बाकी राहिले.
अच्छा.
ते नाही फिटले सर. नाही ना, दोनच हप्ते भरले ना.
पंढरीनाथ शिवाजी जाधव, होती.
वडदुतीला.
हा, मोबाईल चोरी गेला.
कधी?
1-1.5 तासाच्या अगोदर.
कुठं होते तुम्ही त्यावेळेस?
भाजी मंडई, भाजीपाला घेऊ लागलो.
अच्छा.
चोरी झाली मोबाईल.
मग पोलीस स्टेशनला कशाला आले?
कंप्लेंट द्यायला आलो.
अच्छा. कितीचा मोबाईल होता आपला?
22,000चा.
कुठं पडला गिडला काय?
नाही, वरच्या खिशातून काढून नेला मोबाईल, कंप्लेंट द्यायला.
बरं.
हा. मला चोराला धरून माझा मोबाईल मला परत मिळून द्यावा.
काले वाली जाओ, कंप्लेंट दिया मैंने अभी. 4400 रुपये जेब में चले गए यहाँ पुलिस स्टेशन के सामने. अचार काम लेते हो.
अच्छा.
कंप्लेंट दे दिया मैंने, 12:45 बजे पैसे गए अपने हाथ से, ऊपर की जेब में से. पुलिस प्रशासन ने अब चोरों को पकड़ के पैसे दिलाना, मोबाइल गए, लोगों के मोबाइल भी दिलाना.
संजय दगडू राठोड, पुंगळा तांडा.
बरं, कसं कोणा?
काढून घेतला आमचा मोबाईल. याच चोराईनं.
कुठं होते तुम्ही?
आम्ही माळव घेऊ लागलो याच्या भाजी मंडीमध्ये.
असं आहे का? किती वाजता झाले?
ते 1:30 वाजता.
अच्छा, कितीचा मोबाईल आहे तुमचा?
14,000चा मोबाईल.
14,000. बरं, इथं पोलीस स्टेशनला कशाला आले आता तुम्ही?
आम्ही अर्ज द्यायला आलो. तर आमचा मोबाईल द्या, नाही तर मग हे करा काहीतरी.
अच्छा. सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत विविध ठिकाणी चोरांनी धुमाकूळ माजलेला आहे आणि या ठिकाणी अनेक मंडळी पोलीस प्रशासनाजवळ आलेली आहे आणि आमची फिर्याद नोंद सुरू असल्याचे या मंडळीचं मानणं आहे. दरम्यान या ठिकाणी जिंतूर पोलिसात या प्रकरणी कंप्लेंट घेण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलीस सूत्राकडून मिळत आहे. अनेक दिवसापासून जिंतूरमध्ये चोरट्यांनी धुमाकूळ माजलेला आहे. दररोज अनेक नागरिकांची मोबाईल जात आहे, खिशातले पैसे लंपास केले जात आहे. जिंतूर शहरातील विविध भागात चोरीचं सत्र थांबता थांबत नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाला नागरिकांकडून एवढीच विनंती आहे की या चोरांचा छडा लावावा आणि हे चोरीचे सत्र थांबवावे. तसेच जी गेलेली मोबाईल आहे, जी आर्थिक रक्कम आहे, ती त्वरित आमची करून द्यावी, अशी पोलीस प्रशासनाकडेही नागरिकांची मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.